उन्हाळ्यामध्ये आहे ना हिवाळ्यासारखी मेथी ग्रोथ नाही होत, पण तरी आपण अशा पद्धतीने करू शकतो. ही मेथी मी एक दिवस पाण्यात भिजत ठेवली आणि टोपलीमध्ये ठेवली. पाणी एवढं ठेवायचं की ते मेथीला खालून टच झालं पाहिजे आणि वरून थोडंसं पाण्याचा शिरवा मारायचा, म्हणजे मेथी सुकू नाही द्यायची, ही कोरडी नाही होऊ द्यायची. अशा पद्धतीने आपण आता मुलांकडून हे काम करू शकतो. मुलं पण शिकतील नवीन ॲक्टिव्हिटी सुट्ट्यामध्ये आणि मेथी लवकर ग्रो होते म्हणून मुलांचा उत्साहसुद्धा वाढून. बघा किती छान कोंब आले. हे पाणी पण बदलत राहायचं आणि मुलांना हे सुद्धा मिळेल किती मेहनत लागते सर्व गोष्टीची, किती काळजी घ्यावं लागते आणि आपल्या शेतकऱ्यांना कितीतरी वेळ लागतो अशा सर्व गोष्टी करायला, पीक उगवायला. आणि आपण अशा पद्धतीने पाण्यात ग्रो केल्यानंतर त्यांना मातीसुद्धा करण्याची एक ओढ निर्माण होईल. म्हणून अशा पद्धतीने थोडे थोडे मेथी वर येत होती आणि खूप आनंद होते एखादा कोंब जेव्हा अंकुरतो आणि मुलांना पण तशाच पद्धतीने खूप आनंद होईल. म्हणून आपण अशा ॲक्टिव्हिटी केल्या ना तर खूप फायदा होऊ शकतो. आणि छोटासाच व्हिडिओ होता, आवडला तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका.